नमस्कार मित्रांनो, गाई हिटवर येत नाही त्या यामागचं एक कारण काय आहे माहिती आहे का, की गाईच्या गर्भाशयावरती तयार झालेली गाठ. यामुळं काय होतं की गाई हिटवर येत नाही त्या. यामुळं काय आहे की आपल्याला बेसिक थोडंसं नॉलेज आपल्या जनावराविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं आहे की आपला शेतकरी काय करतो की गाई हिटवर येत नाही त्या चार चार सहा सहा महिने गाई हिटवर नाही आल्या ना की आपल्या शेतकऱ्याचं एकच असतं की डॉक्टरांना बोलवायचं आणि गाईची पिशवी साफ करून घ्यायची, म्हणजे गाईच्या पिशवीमध्ये औषध सोडायचं. आणि शेतकऱ्याला काय वाटतं की औषध सोडलं की एकवीस दिवसानंतर आपली गाई हिटवर येईल. एकवीस दिवसानंतर नाही मित्रांनो, दोन दोन महिने गाई हिटवरच येत नाही त्या औषध सोडलं तरी. यामागचं कारण काय असतं माहिती आहे ना, गाईच्या पिशवीवरती तयार झालेली गाठ, यालाच काय म्हणतात लुटियल सिस्ट मेडिकल भाषेमध्ये. पण काय होतं की ही सिस्ट ओव्हेरीवरती तयार झालेली असती, ओव्हेरीवरती गाठ तयार झालेली असती. आणि मित्रांनो ही गाठ फक्त इंजेक्शनानंच जाते, इंजेक्शनानं जाते मित्रांनो. सिम्पल ट्रीटमेंट आहे. क्लोप्रोटेनॉलचं एक इंजेक्शन आहे की वेटमेटमध्ये एक येतं आणि प्रेग्मामध्ये एक येतं, दोन एम एलमध्ये येतं मित्रांनो. दोन इंजेक्शन आणली, दोन्ही साईडला दोन दोन एम एल दिली ना एका टायमिंगला मित्रांनो, साधारणतः काही गायी तीन दिवसात हिटवर येतात, पण मित्रांनो एखाद्या गायीला एक पाच ते सहा दिवस लागतात की ती गाठ विरघळून जायला. पण मित्रांनो एक नक्की गोष्ट आहे की त्या इंजेक्शनाचा रिझल्ट चांगला भेटतो. आणि शेवटचा ऑप्शन आहे, शेवटचा म्हणजे काय आहे की त्या इंजेक्शनाशिवाय पर्यायच नाही. आपल्या गायी म्हणतो का नाही आपण, प्रत्येक गोष्ट दिली, मिनरल मिक्सचर पावडर दिली, चांगलं खोराक आहे किंवा कॅल्शियम दिलं, फॉस्फरस दिलं, तरी गाई हिटवर येत नाही. कारण ती गाठ आहे ना मित्रांनो, ती गाठ आहे ना हीट सायकल हे पूर्णपणे थांबवलेली असते, गायीची हीट सायकल थांबवलेली असते आणि गायीला प्रेग्नेन्सी सेफ ह्या हेतून ती गाठ तयार झालेली असते तिथं. त्यासाठी मित्रांनो एक गोष्ट लक्षात असू द्या की चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट आपल्या गोठ्यामध्ये असणं गरजेचं आहे, की डॉक्टरांना सांगितलं पाहिजे. खर्च किती मित्रांनो, साधारणतः ते इंजेक्शन मला एकशे ऐंशी रुपयाला एक भेटलंय, अठरा दोन्ही छत्तीस म्हणजे तीनशे साठ रुपये माझं गेलं एका गायला. मी ट्रीटमेंट केलेली आहे आता सध्याला, त्यामुळे मी व्हिडिओ टाकतोय. तीनशे साठ रुपये गेलं, पण मित्रांनो आपली गाय हिटवर आली, कारण ती गाठ निघून गेली. मी चार दिवसानंतर चेक केली तर पूर्णपणे गर्भाशयावरची गाठ हे निघून गेली होती. पण मीच जर असा ह्या गोष्टी जर मला जर माहीत नसत्या किंवा मी जर डॉक्टरांवरती अवलंबून असतो आत्ता सध्याला माझ्या गोठ्यामध्ये, तर गॅरंटी देऊन सांगतो की माझे जी पाच वर्षापूर्वी जी माझ्या गोठ्याची परिस्थिती झाली होती, गाई माझ्या दोन दोन वर्षे हिटवर आल्या नव्हत्या ना, ते आता त्या ह्या गाईवरती सुद्धा तोच प्रॉब्लेम झाला असता आणि मला पार्टी गाई म्हणून एक सात आठ हजार रुपयाला ती गाई विकावी लागली असती. पण आता मित्रांनो दोन दिवसात आपली गाई हिटवर आली, म्हणजे ते इंजेक्शन दिलं आणि त्या इंजेक्शनाचा एक बहात्तर तासाचा कालावधी असतो, पण आपली गाई दोनच दिवसात हिटवर आली. बघा मित्रांनो, त्यासाठी मित्रांनो काय होतं की चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट आपल्या गोठ्यावरती असू द्या, डॉक्टरांचा विश्वास असू द्या, की विश्वासानं डॉक्टरांना आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण पिशवीत औषध सोडलंय तर आपल्याला ह्या इंजेक्शनाचा वापर सुद्धा केला पाहिजे, तरच आपली गाय हिटवर येईल. कारण आत्ता थोडं पैसे गेलेलं चालतात मित्रांनो, पण सहा सहा महिने किंवा वर्षे वर्षे गाई खाली राहणं हे शेतकऱ्याला आजच्या कंडिशनला हे परवडूच शकत नाही.
त्यासाठी मित्रांनो एकच गोष्ट असू द्या की तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टींचं नॉलेज असणं गरजेचं आहे किंवा माहिती असणं गरजेचं आहे की नक्की इंजेक्शनं कोणती आहेत, कशा प्रकारे वापरले पाहिजेत, गाई जर हिटवर येत नाही तर ह्या इंजेक्शनचा वापर केला पाहिजे की नाही पाहिजे. कारण मित्रांनो आजच्या कंडिशनना एकच गोष्ट सांगतो की मेडिकल किंवा मेडिसिन शिवाय तुम्ही धंदा करू शकत नाही. मेडिकलच्या माहितीशिवाय, औषधांच्या माहितीशिवाय तुम्ही धंदा करू शकत नाही दूध व्यवसाय. कारण मित्रांनो काय होतंय की मेडिसिन अशी गोष्ट ह्या क्षेत्रातली ह्याशिवाय आपल्या गाई आहेत ना चालूच शकत नाही त्या, म्हणजे कुठल्याच गोष्टीशी आपल्याला व्हिटॅमिनची माहिती पाहिजे, इंजेक्शन कोणती दिली पाहिजेत, व्हिटॅमिनची असू द्या, मिनरल मिक्सचर असू द्या, कॅल्शियम असू द्या, फॉस्फरस असू द्या. गाई आजारी पडल्यानंतर नॉर्मल एक प्राथमिक ट्रीटमेंट आपल्या गोठ्यावरती आपल्याला करता आली पाहिजे. तर मित्रांनो आपल्याला हा दूध धंदा परवडणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवरती मी काय करणार आहे अशी बेसिक बेसिक माहिती सांगत असतो. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा बेसिक बेसिक माहिती आहेत ना मित्रांनो खूप महत्त्वाच्या आहेत त्या. यामुळे काय होतं की आपल्या गायी खाली राहत नाही त्या, जेणेकरून आपल्याला पार्ट्या गायी म्हणून विकाव्या लागणार नाही त्या. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.